मी खरं पाहता तुमच्या मीडियावाल्यांचं खरंच मनापासून कौतुक करतोय की तुम्हाला आम्ही कुठे जातो ते कसं कळतं ते माहिती नाही, पण कळतं एवढं मात्र नक्की. मी आज आमच्या जिथे आम्ही लहानाचे मोठे झालो, मी शशिकांत शिंदे आमदार, यशवंत जाधव त्यांची सौभाग्यवती, सन्माननीय मनोज जामसुतकर त्यांची मिसेस सूर्यकांत पाटील, आम्ही ज्या तारवाडीमध्ये लहानाचे मोठे झालो त्या ठिकाणी आज रिडेव्हलपमेंटच्या बद्दल सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आमची मीटिंग आहे, त्याच्या पूर्वतयारीसाठी आज मी या ठिकाणी आलो आणि तुम्हाला ते कळलं म्हणून तुम्ही सकाळपासून मला पाहत होता, पण आपली काही भेट भेट झाली नव्हती, तरी पण तुमचं मी आभारी आहे की तुम्ही या ठिकाणी आलात. ही गोष्ट खरी आहे, मला आज खूप मनापासून आनंद झालेला आहे आणि खरंच आनंद झालेला आहे. त्याचं कारण असं की एक ठाकरे परिवारातले दोन बंधू आज एकमेकांना भेटले, गेले दोन तीन महिन्यामध्ये सतत भेटतायत. तुमच्या माहितीप्रमाणे सहा सात वेळा भेटले ते तुमचं म्हणणं आहे, पण ही चांगली गोष्ट आहे. माननीय प्रबोधनकार आणि माननीय बाळासाहेब या ठाकरे परिवारातील दोन सुपुत्र जे आपले स्वतःचे दोन राजकीय पक्ष चालवतात, त्या दोन राजकीय पक्ष चालवणाऱ्या अध्यक्षांची आज दोघांची पुन्हा एकदा भेट झाली आणि आज स्नेहभोजनानिमित्त भेट झाली. खरं आता मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे जी ठाकरे परिवारावरती प्रेम करणारे लोक आहेत, काही लोक ठाकरे परिवारावरती प्रेम जरी करत नसले, मग ते इतर भाषिक तरी पण ते बाळासाहेबांवरती त्यांच्या कुटुंबावरती प्रेम करतात. अशा सगळ्यांनाच आनंद झालेला आहे आणि मला तर अत्यंत जास्त आनंद झालेला आहे, कारण गेले एकोणीस वीस वर्ष दोन भावंडांमधला संवाद नव्हता, तो आता संवादाचा सुसंवाद होतो आहे. मध्यंतरी मी बोललो होतो, तुम्हाला आठवत असेल की शेवटी एकमेकांमध्ये विश्वास निर्माण होणं गरजेचं आहे. एकमेकांमध्ये विश्वास निर्माण झाला, एकमेकांची मनं जुळली तर पुढील बऱ्याच गोष्टी घडतात. त्याप्रमाणे आता एकमेकांमध्ये विश्वास निर्माण झालेला आहे, त्यांची मनं जुळलेली आहेत आणि म्हणून उद्धव साहेब कधी त्यांच्या घरी जेवायला जातात, कधी राजसाहेब त्यांच्या घरी जेवायला जातात, गणपती निमित्त जातात, वाढदिवसानिमित्त जातात, नातेवाईकाचे कार्यक्रम असेल तर जातात, भेटतात, ते चालू आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला निश्चितपणे आनंद आहे. पण या बाबतीमध्ये सगळ्यात बाबतीत आपण राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहणार का, तर राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहण्यापेक्षा राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण पाहण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती आहे की आपण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपली नाती गोती जपत असतो, असा महाराष्ट्राचा आजवरचा इतिहास आहे. इतर राज्यांमध्ये आणि ह्या राज्यामध्ये खूप फरक आहे. इतर राज्यांमध्ये दुसऱ्या पक्षाचा माणूस म्हणजे दुश्मन म्हणून पाहिलं जातं, पण आपल्या राज्यात तसं काही होत नाही. आम्ही एकामेकांवरती टीका टिप्पणी प्रचंड प्रमाणात करतो, एकमेकांचे सभागृहामध्ये वाबाडे काढतो, रस्त्यावरती लढाई लढतो, हे जरी असेल तरी आम्ही आमचा सुसंवाद कधी सोडलेला नाही, सोडत नाही. आणि त्याच्यामुळे आता तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सुद्धा राजकारणाच्या पलीकडचे असले पाहिजे असं मला वाटते. पण मला माहिती आहे तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे ते, त्यामुळे आज ते दोघे भाऊ भेटले. आता दोघे भाऊ भेटल्यानंतर दोन पक्षाचे नेते भेटले, भले ठाकरे परिवारातले भेटले, तर चर्चाही होणारच. चर्चा झाली तर ती राजकारणावरती होणार. तुम्ही मीडिया मीडियावाले भेटले तर तुम्ही कसं एकमेकाशी मीडियाच्या बाबतीतच बोलता, राजकारणाच्या बाबतीत बोलता, तसं राजकारणावरती पण चर्चा करायची झाली असेल तर मी उपस्थित नसल्यामुळे मला माहित होतं की सकाळपासून इतर मीटिंग्स मध्ये होतो म्हणून मला कल्पना नाही, पण मी आज खूप मनापासून आनंदी आहे आणि समाधानी.
आणि खास करून मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने आणि ठाकरे बंधूंचा मुंबई असं एक समीकरण असतं, त्यामुळे त्या दृष्टीने आता मग ही राजकीय युती समजायची का किंवा शिक्कामोर्तब झाला असं समजायचं का?
पहिली एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तरला काय अर्थ नसतो. युती होणार का, होईल का, झाली का, जोपर्यंत त्या दोन भावंडांमधले किंवा त्या ठाकरे परिवारातले दोन भाऊ म्हणा, दोन पक्षाचे अध्यक्ष म्हणा, दोन पक्ष म्हणा, जोपर्यंत त्यांचे ऑफिशियली युती जाहीर होत नाही तोपर्यंत त्याच्यावरती भाष्य करणं उचित नाही. परंतु मला असं दिसतंय की ज्या अर्थी एकमेकांच्या भेटीगाठी होत आहेत, चर्चा होत आहेत, संवाद होतोय, त्या अर्थी कदाचित ती वाटचाल पुढे तशी चालू झालेली असावी असं मला तरी चित्र दिसतंय. मन जुळलेली असावी आणि विश्वास एकमेकांवरती निश्चितपणे निर्माण झालेला असावा.
भाजप टीका करताय की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी त्याचा काही फरक पडणार नाही.
नाही, माझं काय म्हणणं नाही, त्यांनी टीका कोणी कोणावर करावी त्याविषयी माझं काय म्हणणं नाही, त्यांनी जरूर टीका करावी आणि टीकाही आपण नेहमीच आनंदाने स्वीकारत असतो, त्याला हसत खेळत आपण उत्तर देत असतो आणि त्यामुळे आता टीका त्यांनी करायलाच पाहिजे. आम्ही त्यांच्यावरती टीका करतो, सोबतही राहतो, ते आज असतंच. तरी सुद्धा मला पूर्ण कल्पना आहे की ठाकरे परिवारावरती महाराष्ट्र प्रेम करतो, मराठी माणूस प्रेम करतो आणि निश्चित ठाकरे परिवार हा तुम्ही काही बोला नका बोलू, ब्रँड मी काही शब्द वापर वापरत नाही, पण ठाकरे परिवारावरती लोकांचं प्रेम आहे महाराष्ट्रातल्या, केवळ मराठी नाही इतर भाषिकांचं सुद्धा आणि ठाकरे परिवाराचं सुद्धा. नाही, एक पहिली गोष्ट लक्षात ठेवा, आपण राजकीय पक्ष जे निर्माण केले ते लोकांच्या कामासाठी निर्माण केले, भल्यासाठी निर्माण केले. मला आठवते की महायुतीच्या सरकारनेच आम्ही सातबारा कोरा करू किंवा कर्जमुक्ती करू अशा प्रकारे त्यांच्या अभिभाषणामध्ये त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये होता आणि मग होता तर मग त्यांनी का केलं नाही? त्यासाठीच नंतर एक पदयात्रा काढल्या, ह्या ठिकाणी आता मोर्चे निघतात अमुक तमुक, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये तो उत्साह असतोच. आता मोर्चा उद्या तिकडे निघणार आहे, कारण त्याच्यामध्ये अं, महाविकास आघाडीमधील पवार साहेबांचा पक्ष सुद्धा सहभागी होऊ शकतो. त्या ठिकाणी शरद आपला उद्धव साहेबांचा पक्ष आणि महाराष्ट्र निर्माण सेना यांचा उद्या मोर्चा आहे संध्याकाळी चार वाजता. विविध विषयांवरती मोर्चा आहे आणि असा बऱ्याच ठिकाणी आता अशा प्रकारचे मोर्चे निघतात. तुम्हाला कल्पना की नाशिकला सुद्धा मी आणि संजय राऊत आमच्या नेतृत्वाखाली मोर्चा निघाला होता आणि प्रचंड टोलेजंग मोर्चा होता. त्याच्यात केवळ आमचे कार्यकर्ते नव्हते दोन्ही पक्षाचे, अख्खा नाशिक शहर उतरला होता. त्यामुळे लोकांमध्ये तो अँकर दिसतोय. आणि मी आता मराठवाड्यात जाऊन आल्यामुळे मलाही लोकांमधला उद्रेक, संताप, चीड मला दिसते.
सर, येत्या काही दिवसात दिवाळी येते, आपला मनसेचा दीपोत्सव मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो दादरवरती. आणि आज ठाकरे बंधूंची भेट झाली आहे, तर येत्या दिवाळीला दोन्ही बंधू पुन्हा एकदा दिवाळीच्या निमित्ताने आता एकत्र दिसतील का?
मला आता त्याची कल्पना नाही, पण मला नक्की माहिती आहे का दरवर्षी दीपोत्सव गेले दहा अकरा बारा वर्ष राजसाहेब दीपोत्सव दादर शिवाजी पार्क या ठिकाणी करतात आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक ते ओपनिंगला, उद्घाटनाला बोलवतात.
आमंत्रण
मला वाटतं कदाचित त्या दोन बंधूंमध्ये चर्चा झाली असेल आणि त्याप्रमाणे माहिती नाही काय होते, पण यावेळेला दीपोत्सव आमचा होणार आहे.
दिवाळीला दोन्ही बंधू एकत्र यावी तुमची इच्छा आहे का?
दिवाळी सगळ्यांना सुखाची, समाधानाची, आनंदाची आणि गोड जावी म्हणून जर आले तर तुमच्या एवढाच मला आनंद होईल, महाराष्ट्राला आनंद होईल आणि दिवाळी लोक युती होण्यापूर्वी कदाचित साजरी करतील. Thank you.